बोला, कोणी मनोज भाऊ आहे का कोण? नमस्कार हो ताई साहेब, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले दादा. काय चाललंय? पाऊस काय म्हणतोय अनुज दादा? इकडं मोक्कार पाऊस चालू आहे दादा. पावसाच्या जाऊन बकर उपाशी आहे आपली. काल लय पाऊस, आज लय पाऊस. <laughs> कुठंच नाही, इथंच आहे वाड्यावर. वाड्यावरच आहे. काल घेतली होती थोड्या वेळ लाईव्ह दादा. जेवले का? लय पाऊस आहे. काल 3 वाजेपर्यंत पाऊस चालू होता. पाऊस भरपूर आहे इकडे, इकडं पण. नमस्कार, जय बाळूमामा. <laughs> कायच सुखाचे लाईव्हला दिसले नाहीत. काल होती ना थोड्या वेळ मी. सुखाचे दिवस येतीन तवर, तेव्हा येतीन पण मनोज भाऊ, पण आता लय दुःखाचे दिवस चालू आहे सध्या कालच्यापासून. बकरांकडे बघून जीव पार तरमळतोय हो. काल उपाशी आणून अनुज दादा, मनोज दादा, अनुज आणि मनोज, <laughs> अनुज आणि मनोज. <laughs> लाईक करा. भरपूर आहे बघा, मी छत्री खालीच उभी बघा. बकरं पण उभे आताच सोडलेत बाळाला घेऊन, आज पण गेले ते. आधार कार्ड अपडेट कराय काल झालं नाही काम. काल दिवसभर तुम्हाला सांगते पाऊस, आज पाऊस, कसं चरावं त्या बाकरांनी. तुम्हाला व्हॉट्सअपवर फोटो पाठवला होता कृष्ण कमळाचा. दादा, माझं व्हॉट्सअप बंद आहे, माझं इन्स्टा चालू आहे. Like done, okay. नावं कशी मुडीवर आल्यात, अनुज मनोज. <laughs> जेवण झालं का दोघांचं पण? पुढं.
हम्म. उपवास नाही. मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर खाऊन आले. जेवायला काय? शेठजी बाळाचं आधार कार्ड अपडेट करायला गेले बाळाला घेऊन. काल गेले होते, नंबरच नाही लागला, 6ला नंबर होता. आज पुन्हा गेलेत. बकरांची अवस्था दाखवू का तुम्हाला मनोज भाऊ? या बघा बघा पाणी आता कसं चरायचं त्यांनी. पार कालच्या धरून बकरांक बघवत नाही दादा. काय बनवले अनुज दादा? तुम्ही काय दोघाचे म्हटल्यावर मज्जाची वहिनीन दादा. शेपूची भाजी आणि भाकरी मटकी. गर्दी असते, त्याच्यामुळे उशीर लागतो अपडेट करायला. हो ना, काल पण गेले ते सकाळपासून, आज पण गेलेत. बकरं आवडते नाही इथं. शेपूची भाजी लय आवडतीची, मटकी पण आवडतीची. मी आज मेथीची खाल्ली. मेथीची भाजी खाल्ली आज. रात्री मसाले भात खाल्ला होता. हो ना मनोज भाऊ, तुम्ही काय खाल्लं आज? कोणवार आहे? मंगळवार आहे ना? एकादशी पण आहे दादा आज. मनोज भाऊ, आज एकादशी पण आहे. अनुज दादा, मी नाही धरीत, मी माळकरी, पण मला नाही खिचडी आवडत, त्यामुळं आपल्याला नाही जमत. होड. छत्री धरावा का बकरा हाणावा, काय काय करावा? कमेंट करा चला मनोज भाऊ. एवढे आमटी आणि चपाती आणि भात. दात तुम्हाला भात लय लागतो आहे ना दर जेवणात. हड. आमचा रात्री होता मसाले भात, चपाती होती आणि मुगाची उसळ होती सकाळची थोडी, म्हणून मग मसाले भात. आम्हाला ती भात बनवला तरी पण भाकरी लागत्यात ना पिलून त्यांच्यामुळं. हड. ओ पूजा ताई, काय मका कणीस खाताय काय? <laughs> नाही नाही, चक्की खात होते दादा. काल राजने आणल्या त्या. होड, चक्की खात होती, चक्की शेंगदाण्याची. दुकानात नाही मिळत का होती छोटी शेंगदाणे आणि गुळाचा पाक असतो त्यात मिक्स. मला शेंगदाणे चक्की, राजगिरीची चक्की असंच आवडते खायला दुकानातलं. 20-20 मारी.
पहिले आवडायचे गुलाबजाम, आता नाही आवडत मला ते गुलाबजाम पण. हो. हा, दर जेवणात भात लागल बरं. बहुतेक लोक आहेत आज ज्यांना दर जेवणात आधी जेवण करून घेणार पूर्ण आणि नंतर मग थोडासा भात आणि भाजी घेणारच शेवटला बरं का, असे बहुतेक लोक. मला नाही, मला कढी भात, वरण भात, बटाटा असल्यावर शेंगदाण्याची आमटी, असं कालवण बघून बनवते कालवण. आमच्या पण विकायला भात नसला की जेवल्यासारखं वाटत नाही. आमच्यात पण विकायला आहे. यांनी हॅलो म्हटले. लाईक डन ताई, धन्यवाद कविता ताई. रामकृष्ण हरी, खूप खूप स्वागत. पाऊस काय म्हणतोय ताऊ? जेवण झालं का? जेवण झालं का ताई? हो जेवले, जेवण बकरं सोडले. पाऊस चाललाय, वरून छत्री घेतली, चाललंय बकरं हाणायचं काम. बकरं पण आवरती नाही, पण तसंच आपलं करायचं, चालायचं पुढं. तुम्ही सांगितलंय ना, काही झालं झालं तरी पुढं चालायचं ताई, तर पुढं चालते. मला पण भात नसला तर जेवण केल्यासारखं वाटत नाही ताई. रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी. राम राम कृष्ण हरी. बापरे, पावसात बकऱ्या चालताय. हा ताई, हे बघा पाऊस येतोय बा. आता छत्री सुद्धा बंद केली मी. बघा पाऊस पडतोय वरून बघा. पण छत्री धरावा का बकऱ्या हाणावा असं होतंय. लय प्रॉब्लेम आहे मोठा. चालवायचंच आता काय करणार आहे. लय हाल. तुम्ही काल बघितले नाही का तिथं बकरं? आपले पण तसेच कोकरं असतात वाड्यावर ठेवलेले. आपले पण बरंच कोकरं आहे असे वाड्यात ठेवलेले. तुम्ही नव्हता काल चालल्या तिकडं मशीनवालीकडं? तसे आपले पण बरेच कोकरं आहे घरी वाड्यावर ठेवलेले. बकरं मोठाले बकरं संग हो मागं फिरून बघायचं नाही, फिरायचं. हा ना, मग चालायचं पुढं. पुढं चालल्यावर आपाप काहीतरी मार्ग निघेल. आता केल्याशिवाय तर पर्याय नाही आपल्याला. दे रे हरीन पालगावरी कोण देणार आहे आपल्याला? फक्त स्वतःची काळजी घ्यायची. हो ना, काळजी कशी घेता पावसा पाण्याची? आता उभंच राहावं लागत आहे ताई, नवीलाच आहे त्याला, आता काय करता. पाऊस नसल्यावर मग सगळ्यात जास्त हाल म्हटल्यावर ताई ना पावसाचे बरं का मेंढपाळांची. नाही तर मग तसं काय नाही वाटत, थंडीचे बी काय नाही, थोडं लेट उठता येतं, जास्त कपडे घेता येतात. अहो ताई, काल ना छोटे छोटे पिल्ले होते ताई. हा बघितलं ना मी वाघुरीत बारकाली कोकर वाड्यावर धरून ठेवलेले होते, बघितलं होतं मी. मग तसे आपले पण आहेत ना वाड्यावर, आपले तसे 30-35 पिल्ले आहे वाड्यावर, छोटी वाघूर लावून त्याच्यात ठेवलेत. बकऱ्या हाणू नका, सोडून द्या. <laughs> कुठं सोडिता दादा? पांगल्यावर लय पांगा त्यात, परत मग आवरती नाही.
फक्त एकच इच्छा होते यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करायचा. तब्येतीला बरंच वाटतं नाहीये, काय करायची इच्छाच होत नाही. फक्त एकच इच्छा होते यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करायचा. करायचा मग बरं वाटलं वाटलं वाटन. लाईव्हवर या, बोला. हड हड. अहो मला तर कितकं वैताग होतोय मनोज भाऊ संध्याकाळचं, काय सांगू तुम्हाला. एवढे हातपाय दुखत या पावसाने. उघडलं पाहिजे ना आता, कालच्या धरून चाललंय ना, उघडलं मग काय नाही. बघा पाणी किती चालू आहे बघा वड्यांना, पर सारखं येतंय सारखं. हड हो हो. उघड असल्यावर मग थोडे चरात्यात ना, वल्ल्याने त्यांच्या तोंडात काही येत नाही ना, अशी हाडहाड करतात दादा. कमेंट करा मनोज भाऊ. ताई कुठे? हट हो हो. पावसा पाण्याची आली बाई कोकरं इकडे घेऊन. एक मेंढी ना कोकरं लांब नेले दादा, धरताच आले ना. एकटीच होते, एवढी कोकरं धरली एकटीनी.